Payal Memane आपल्याबरोबर आहे आणि प्रतिशोध या मालिकेमधनं पदार्पण केलं होतं ऍक्टिंग करायला आणि पुण्यामध्ये ती राहते.
हो.
तर आता नवीन सिरियल चालू होते, नेमकं मालिकेमध्ये यायचं कधी ठरवलं आणि ऍक्टर व्हायचं हे स्वप्न आधी होतं का, कशी सुरुवात झाली होती या प्रवासाची?
ऍक्टर बनायचं तर लहानपणापासूनच ठरवलेलं.
बर.
म्हणजे इवन मलाही माहीत नव्हतं. खूप लहान असताना एकदा आईने विचारलं होतं, तेव्हा तर माहीत पण नव्हतं ऍक्टर म्हणजे काय, काय काय असतं. फक्त एक टीव्हीवर काहीतरी मी बघायचे आणि मला ते इतकं मेस्मरायझिंग वाटायचं, तर मी आईला सांगायचे की मला इथं जायचंय, म्हणजे याच्यात मला काम करायचंय. सो तेव्हापासूनच ते कुठेतरी डोक्यात होतं.
बर.
मग लहानपणापासून डान्स करत, म्हणजे कथ्थक शिकली आहे मी. सो तिथून खरा जर्नी सुरू झाला. शाळेत असताना नाटकांच्या कॉम्पिटिशनमध्ये वगैरे पार्टिसिपेट करायचे. अभिनय कुठे शिकले नाहीये, डान्सर असल्यामुळे ते थोडंसं एक्सप्रेशन आणि त्या गोष्टी माहीत होत्या.
बर.
मग 2018ला मी माझा पहिला रियालिटी शो केला, अप्सरा आली, झी युवा चॅनल होतं.
ओके.
सो ती खरी माझी सुरुवात, म्हणजे ॲज अ टीव्हीवर काम करण्याची तिथून सुरुवात झाली.
हां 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 हां. डेब्यू.
मग त्याच्यानंतर एक 2-3 सिरियलमध्ये डेब्यू केमिओ केलं आणि प्रतिशोध ही माझी पहिली लीडची सिरियल.
ओके. हम्म हम्म हम्म.
सो तिथून ॲज अ हिरोईन म्हणून माझा जर्नी सुरू झाला.
ओके. तर सिरियल चालू झाल्यावर किंवा एक प्रसिद्धी मिळाल्यावर कसा बदलला आयुष्य किंवा काय सांगशील?
आणि
कारण की बऱ्याच जणांना खूप म्हणजे ग्लॅमरस वाटतंय सिरियलमध्ये काम करायचं, कॅमेरा समोरच, खरं खूप कष्ट आहे त्या मागं आणि भरपूर लवकर उठायला लागतंय.
हो. हां, नाही कष्ट आहेत.
काय नेमकं कसा बदल झाला आयुष्यामध्ये आणि किती अवघड आहे क्षेत्र?
अवघड असं नाही म्हणणं, म्हणजे प्रत्येक क्षेत्र अवघडच असतं, कारण सगळीकडेच आपल्याला स्ट्रगल करावाच लागतो.
हम्म. हा.
ॲक्च्युली मला खरं तर खूप मज्जा आली, कारण पहिल्यांदा shooting करताना ॲक्च्युली काही माहीत नसायचं. सो सगळ्या गोष्टी नवीन होत्या. सो ती एक एक्साइटमेंट होते की आता काहीतरी शिकायला मिळतंय किंवा आज एक नवीन गोष्ट शिकणार आहे मी. सो प्रतिशोधच्या वेळी पण तेच झालं, जेव्हा ॲज अ लीड म्हणून करत होते तेव्हा खूप रिस्पॉन्सिबिलिटी असते, कारण एक शो तुम्ही हँडल करत असता किंवा एक पूर्ण शोची स्टोरी तुमच्यावर असते. सो पण माझ्यासोबत काम करणारे माझे को आर्टिस्ट इतके छान होते, म्हणजे अमोल दादा होता, अमोल बावडेकर, नीना मॅम होत्या, नीना कुलकर्णी, अरुण नलावडे सर.
हम्म.
तर या सगळ्या लोकांकडून इतकं छान शिकायला मिळालं की म्हणजे ॲज अन ॲक्टर म्हणून तर भरपूर गोष्टी शिकले, पण ॲज अ पर्सन म्हणून तुम्ही कसं स्वतःला डेव्हलप केलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, या म्हणजे एक बेसिक बेसिक गोष्टी आहेत, पण त्यांच्या सहवासात राहून मी ते शिकले. सो मला खरंच म्हणजे मला वाटलं नव्हतं की मला पहिल्याच सिरियलमध्ये इतक्या मोठ्या लोकांसोबत काम करायची संधी मिळेल, पण ती मिळाली. आणि आता दुसरी सिरियल आहे आणि या सिरियलमध्ये पण माझे आर्ट जे सहकलाकार आहेत ते आम्ही म्हणजे इतके आम्ही म्हणजे अजून तर सिरियल सुरू व्हायची आहे, एक महिना झाला आम्हाला shooting करून, पण स्टील आमचं इतकं छान बॉन्डिंग झालंय, त्यामुळे मला मज्जा येते काम करताना.
हम्म हम्म. हम्म.
कष्ट तर असतात, भरपूर शूट करावं लागतं, पण ही अशी आजूबाजूला माणसं असली की मग विसरून जातं.
मजा आहे. पण तू पुण्याची आहेस प्रॉपर आणि आता कोल्हापुरात पहिल्यांदा आलीस आणि shooting पण करतेस, तर पुण्यातलं मिसळ आणि कोल्हापूरची मिसळ काय फरक वाटला, कुठला आवडली तुला जास्त?
येस. <chuckles> हो. <chuckles>
आणि आता फूड ब्लॉग.
हे <laughs> ट्रिकी क्वेश्चन. नाही, मला मला मुळातच मिसळ खूप आवडते. मग ती कोल्हापूरची असू दे, पुण्याची असू दे, नाशिकची असू दे, मला मिसळ हा प्रकार आवडतोच.
हा, ती कुठली पण असू दे काय? बर.
म्हणजे इवन माझ्या घरी सुद्धा आठवड्यातनं एक दोनदा वेळ असतेच मिसळ, आम्ही नाश्त्याला करतोच.
हम्म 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 हम्म.
त्यामुळे मिसळ हा माझ्या आवडीचा प्रकार आहे. सो तो कुठूनही असला तरी तो माझ्या प्रेमाचाच आहे.
आवडते.
हो. आणि कोल्हापूरची मस्त, एकदम छान.
कोल्हापुरात आला कसं वाटलं?
म्हणजे मला आधी खूप जरा टेन्शन आलं होतं, कारण पहिल्यांदाच मी मुंबई, पुणे याच्या बाहेर जाऊन shooting करते आणि आता झाले 2 महिने झाले, पण मला इतकं कमाल वाटतंय, कारण इथलं वातावरण, इथली माणसं, इथलं खाणं पिणं, काय म्हणतात तुमच्या कोल्हापुरी भाषेत, विषय हार्ड, एकदम विषय हार्ड आहे.
हम्म हम्म. विषय हाडा.
त्यामुळे मला असं वाटत नाहीये की मी पुणे सोडून आली आहे किंवा सेम घरासारखंच फिलिंग येतं इथे.
हम्म. आपले पण आहे.
हा, आपलेपणा आहे खूप आणि माणसं छान आहेत.
हा.
खाणं तर म्हणजे लाजवाबच आहे, त्यामुळे माझं पोटाचं काही टेन्शन नाही आहे मला आणि मज्जा येते मला कोल्हापुरात राहायला. माझ्या कॅरेक्टरचं नाव savi आहे. savi ती पण एक फूड ब्लॉगर आहे.
हम्म
तिचंही एक आवड आहे, तिलाही लहानपणापासूनची ती फूड ब्लॉग करायची आवड होती. सो तिचं चॅनल आहे होऊ दे चर्चा नावाचं, त्याच्यात ती फूड ब्लॉगिंग करत असते.
हम्म.
तिचं असं आहे ना की ती शिक्षण आणि समान अधिकार यांच्यावर विश्वास ठेवणारी मुलगी.
बर.
म्हणजे प्रत्येक वेळी जर कुठे अन्याय होत असेल, ती स्वतःहून कधी कुणाच्या वाकड्यात जात नाही, पण तिच्या वाकड्यात कुणी शिरलं तर मग ती कोल्हापूरचं पाणी पाजणारी, अशी ती पोरगी आहे.
बर. बेस्ट बेस्ट, खूपच मस्त.
Yes,
खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या करिअरसाठी आणि मालिकेसाठी. धन्यवाद.
<laughs> thank you, thank you so much.